उडाळमधल्या महायुतीच्या सभेला उपस्थित उद्योग मंत्री उदय सामंतजी या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेजी आमदार लोकप्रिय आमदार कार्यसम्राट आमदार निलेश राणेजी माजी मंत्री आमदार दीपक केसरकरजी रवींद्र फाटकजी प्रमोद जी, दत्ता दळवी संजय आंग्रे दत्ता सामंत प्रभाकर सामंत सावंत संजू परब मनीष दळवी दिप्ती पडते श्वेता कोरगावकर व्यासपीठावरील सर्व महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी मी आपल्याला सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो मुंबई आणि ठाण्याची सत्ता या आपल्या कोकणातल्या लोकांनी आणली त्याबद्दल मनापासून आपलं अभिनंदन मनापासून कारण कोकणी माणूस मुंबई आणि ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर एक निर्णय क्षमता असलेला डिसाइडिंग फॅक्टर म्हणून या निवडणुकांमध्ये त्यांनी काम केलं आणि म्हणूनच मुंबई महायुतीने जिंकली ठाणव जिंकलं आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक महापालिकांमध्ये महायुतीला विजय मिळाला नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये देखील हा चमत्कार झाला नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये दे देखील आपल्याला महायुतीला विजय मिळाला आणि म्हणून जिल्हा परिषदेवर देखील महायुतीचा भगवा आपल्याला फडकवायचा आहे आणि त्यासाठी मी आपल्याला विनंती करायला आलेलो आहे खरं म्हणजे तीन चार दिवसापूर्वीच राज्यामध्ये अतिशय दुःखद आणि दुर्दैवी घटना घडली आमचे सहकारी दिवंगत अजितदादा यांचं दुःखद निधन झालं अतिशय मोठी दुर्घटना झाली राज्याचंही नुकसान झालं खऱ्या अर्थाने दुःखाचं सावट आहे आणि त्यात निवडणुकाही आहेत आणि या निवडणुका आहेत कार्यकर्त्यांच्या आणि त्यामुळे नेत्यांच्या निवडणुका लोकसभा विधानसभा हे कार्यकर्तेच व्यासपीठावर बसलेले आणि समोर बसलेले हे निवडून देत असतात मग आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री सगळेच होत असतो आम्ही आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आपल्याला जिंकायचे आहेत आणि म्हणूनच आज मी या ठिकाणी आपल्याला विनंती करायला आलो आहे मला या ठिकाणी हे वातावरण बघून समाधान आणि विजयाची खात्री झालेली आहे की इथं महायुतीसमोर कुणाची डाळ शिजणार नाही कारण इथं नितेश राणे निलेश राणे हे एकत्र आहेत आणि ही ताकद एकत्र आहे सर्व महायुती एकत्र आहे त्यामुळे मला वाटतं या निवडणुकांमध्ये आधीच पंचवीस लोक निवडून आलेत ना आधीच पंचवीस म्हणजे इतिहास घडला आहे की जिल्हा परिषदेचे सात का आठ लोक आणि अठरा पंचायत समितीचे असे पंचवीस लोक निवडणूक आधीच त्यांची बिनविरोध झालेली आहे यावर विजयाची शंभर टक्के खात्री जी आहे पंचवीस टक्के जिंकले आता पंच्याहत्तर टक्के तर म्हणजे शंभर टक्के विजयाची खात्री महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्हा परिषदेमध्ये देऊ शकत असो तो सिंधुदुर्ग जिल्हा असू शकतो आणि म्हणून नितेश राणे यांनी मग अशी सांगितले आमची युती झालेली आहे आम्हाला तर काही इथं चिंता नाही आहे पूर्वीसारखं काही त्रास नाही आहे निलेश इकडे आहेत उदय सामंत आहेत इकडे आपले केसरकर आहेत सगळे महायुतीचे पदाधिकारी आहेत खरं म्हणजे महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला एवढे प्रचंड मोठ्या प्रमाणावर हे प्रमुख कार्यकर्ते आहेत एवढे हे कार्यकर्ते महायुतीचे जेव्हा काम करत आहेत याचा अर्थ लक्षात घ्या समोरच्या लोकांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी आहे आणि म्हणून ही महायुती प्रामाणिकपणे आपण लढवतोय महायुतीने निवडणुका इथे शिवसेना आहे भाजपा आहे अजितदादांची राष्ट्रवादी आहे आणि म्हणूनच महायुतीमध्ये आपण राज्यामध्ये कारभार करतोय आता इथे देखील सिंधुदुर्गामध्ये फार कमी ठिकाणी अशा तिघांची युती झाली आहे इथंच मला पहिल्यांदाच मग तिघ एकत्र होता आणि म्हणून ही महायुती घट्ट आणि कार्यकर्ते एक दिलाने काम करताय खरं म्हणजे कोकण म्हणजे मी शिवसेनेचा म्हटलं तर कोकण म्हणजे शिवसेनेचा बाले किल्ला बाळासाहेबांनी कोकणावर प्रेम केलं कोकणी माणसाने बाळासाहेबांवर प्रेम केलं जय महाराष्ट्र ही गर्जना कोकणातून गुमली खऱ्या अर्थाने मुंबईमध्ये शिवसेना जन्म झाला असला तरी मुंबईची नाळ कोकणात पुरली आहे एवढं जिवाळ्याचं नातं शिवसेना आणि कोकणाचं आहे राणे साहेबांचं आणि कोकणाचं आहे राणेचं कोकण म्हटलं की राणे साहेब राणेसाहेब आमचे नेते जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी जे काम केलं या कोकणासाठी के ते कोणी विसरू शकणार नाही कारण विरोधी नेता म्हणून जे होते तेव्हाही मी त्यांच्या सोबत काम केलेलं आहे आणि म्हणून विरोधी नेता काय असतो त्याचा धरारा काय असतो त्याचा अभ्यास काय असतो त्याच्या प्रत्येक गोष्टी बद्दल त्याची माहिती काय असते या सगळ्या गोष्टी मी बारकाईने पाहिलेल्या राणेसाहेब सभागृहामध्ये उभा बोलायला उभे राहिल्यानंतर विरोधी पक्ष नेता म्हणून उभा राहिल्यानंतर सरकारची तथप व्हायची कारण एवढा अभ्यास नेता राणे साहेबांसारखा कोणी पाहिला नाही कारण प्रत्येक गोष्टीची बारीक सारीक माहिती घेऊन ते बोलायचे आणि म्हणून या कोकणासाठी देखील त्यांचं मोठं योगदान आहे खऱ्या अर्थाने एक प्रशासक आणि एक प्रशासन काय असतं हे मी पाहिलेलं आहे एक आठवण मी सांगतो मी ठाण्याचा सभागृह नेता होतो आनंद दिगे साहेब होते आणि ठाण्यातल्या सर्व इमारतींना टी चंद्रशेखर असताना आयुक्त नोटिसा काढल्या होत्या पाडण्याच्या धोकादायक इमारती होत्या तर ठीक आहे परंतु त्याबरोबर ज्या चांगल्या होत्या त्यालाही नोटिसा होत्या आता लाखो लोक रस्त्यावर येणार बेकार होणार मग आम रात्री आम्ही राणेसाहेबांच्याकडे गेलो राणेसाहेब मुख्यमंत्री होते ते म्हणाले अरे बाबा जर इमारत पडली तर काय करणार इमारत पडणाऱ्या इमारती ज्या धोकादायक इमारती आहेत त्याचं वर्गीकरण करूया पण ज्या मजबूत इमारती आहेत चांगल्या इमारती आहेत त्याच्यात देखील लाखो लोक राहत आहेत त्यांना स्थगिती पाहिजे मी बघितलं त्यांचं काम करण्याची पद्धत आणि जे अधिकार वापरण्याची पद्धत त्यांनी तात्काळ त्या सर्व इमारतींना स्थगिती दिली आणि लाखो लोकांची घरं वाचवली याचा साक्षीदार मी आहे आणि म्हणून मी देखील काम करत असताना कुठलंही कारण देत नाही तसंच राणे साहेब देखील त्यांच्या कारकिर्दीमध्ये दे नो रिझन ऑन द स्पॉट डिसिजन घेऊन मोकळे व्हायचे खऱ्या अर्थाने राज्य कोणाचं आहे हे राज्य सर्वसामान्य लोकांचं आहे या राज्यामध्ये सर्वसामान्य माणूस दुःखी कष्टी होता कामाने अडचणीत सापडता कामाने त्याचं दुःख दूर करण्याचं काम राज्याचं असतं राज्यकारकर्त्यांचं असतं आणि म्हणून मगाशी निलेश राणे यांनी सांगितलं की ही राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखालची सिंधुदुर्ग ही जिल्हा परिषद आहे आणि या जिल्हा परिषद एकही डाग नाही अभिमान आहे आम्हाला पण की या राणे साहेबांनी ही जिल्हा परिषद सिंधुदुर्ग जे आहे ही यापुढे देखील राणे साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांच्याच नेतृत्वाखाली ही पूर्णपणे शंभर टक्के जिल्हा परिषद जिंकल्याशिवाय आपण राहणार नाही आणि निलेश राणे नितेश आता इथं पालकमंत्री आहेत त्यामुळे कॅबिनेटमध्ये जे जे काही तुमचे प्रस्ताव इथले कोकणातले येतात एकही मिनिट आम्ही लावत नाही ताबडतोब मंजूर करतो आणि त्याला चालना देतो त्यामुळे तुम्ही बजेटचा जो विषय मांडलेला आहे मी उदय सामंत यांच्याशी बोललो तुम्ही तर कमी सांगितलंय ते बजेट कस वाढेल शंभर कोटीचं बजेट झालंच पाहिजे त्याशिवाय या भागाचा विकास कसा होणार आणि म्हणून आम्ही देणारे आहोत मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षाचं कारकीर्द आपण पाहिली आहे मी मुख्यमंत्री असताना घेतलेले निर्णय मी देवेंद्रजी जेव्हा सुरुवातीला आम्ही होतो सुरुवातीला जी पहिली कॅबिनेट झाली माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते पहिला निर्णय आम्ही सर्वसामान्य लोकांच्या हिताचा पाण्याचा घेतला सर्वसामान्यांच्या शेतकऱ्यांचा घेतला सर्वसामान्य माणसाचा हिताचा निर्णय आम्ही घेतला याचा देखील अभिमान आहे अनेक प्रकल्प आपण पुढे घेऊन गेलो अगोदरच्या सरकारने ज्या स्थगिती दिली होती ते स्थगिती सरकार होत आपलं प्रगती सरकार आहे आपलं गतिशील सरकार आहे सगळ्याला स्टे होता ह्याला स्टे त्याला स्टे आमक बंद तमक बंद सगळं बंद देवळही बंद दुकानही बंद सण उत्सव पण बंद पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर मला आठवत आहे की आम्ही सगळे स्थगिती हटवून टाकली सगळे स्टेड हटवून टाकले सगळे स्पीड ब्रेकर काढून फेकून दिले आणि लोकहिताचे निर्णय घ्यायला सुरुवात केली आणि त्यामध्ये अनेक प्रकल्पांना आम्ही चालना दिली सिंचनाच्या प्रकल्पांना चालना दिली रस्त्यांचे प्रकल्प असतील या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल लेख लाडकी लखपती योजना असेल पन्नास टक्के एस टीमध्ये मध्ये सवलत देण्याचा निर्णय असेल मुलींचं उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय असेल मी आपल्याला सांगू इच्छितो मी मुख्यमंत्री असताना रात्री साडेबारा वाजता टीव्हीवर एक बातमी बघितली एका मुलीने आत्महत्या केली इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती पन्नास टक्के पालक फी भरत होते पन्नास टक्के सरकार भरत होत पण तिला वाटलं माझे पालक पन्नास टक्के फी भरायला ऐकत नाही ते आत्महत्या करतील वडील म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली रात्री साडे बारा वाजता बघितल्यानंतर मनाला वेदना झाली आणि तात्काळ येत्या कॅबिनेटमध्ये येणाऱ्या आठवड्याच्या आत आम्ही विचार केला जर आमच्या राज्यामध्ये शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असतील तर राज्यकर्त्यांचा राज्याचा फायदा काय या सत्याचा फायदा काय एका झटक्यामध्ये पन्नास टक्के फी होती त्याचे शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला शेतकरी सन्मान योजना केली केंद्र सरकार मोदीजी शंभर सन्मान योजने सहा हजार रुपये वर्षाला द्यायचे सहा हजार आम्ही टाकले शेतकरी सन्मान योजना आम्ही सुरू केली पीक विमा योजना सुरू केली अनेक योजना केल्या अतिवृष्टीमुळे होणारं नुकसान जे आहे ते एन डीआरएफचे निकष बाजूला टाकले दुप्पट आपण देऊ लागलो सततच्या पावसामुळे होणारं नुकसान कधी मिळत नव्हतं ते देऊ लागलो अनेक निर्णय घेतले सिंचनाचे प्रकल्प जवळपास एकशे बत्तीस प्रकल्पांना चालना दिली या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी नाही तेवढे आम्ही निर्णय देवेंद्रजी आम्ही घेतले नंतर अजितदादाही आले आणि मला सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना वर्षाला किती रुपये खर्च होतो आपल्याला माहित आहे पंचेचाळीस हजार कोटी रुपये पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला देण्याचं निर्णय घेण्याची हिंमत आणि धाडस लागतं धाडस लागतं ते आम्ही केलं महायुती सरकारने केलं त्यावेळी विरोधक टिंगल करत होते काय दीड हजार रुपये देणार काय देणार हे चुनावी गुमल जुमलाय हे फसवी घोषणा आहे कोणी कोर्टात गेलं कोणी खोडा घातला बोले बंद करा अमकं करा तमक करा परंतु महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हो सुरू केली खात्यात पैसे जमा होऊ लागले तेव्हा लोक म्हणू लागले विरोधक अरे पैसे जमा हो लवकर लवकर काढा नाही तर सरकार परत घेईल काय काय म्हणाले परंतु महायुती सरकार ठाम महायुती सरकारने निश्चय केला होता कारण गरीबी आम्ही पाहिली आहे गरीबी काय असते मी शेतकऱ्याचा मुलगा आहे मी देखील गरीबी आहे माझ्या आईची पत्नीची काटकसर पाहिली आहे मुख्यमंत्री झाल्या झाल्या देवेंद्रजीने सांगितलं आपल्याला हा निर्णय घ्यायचा आणि तो आम्ही घेतला पंचेचाळीस हजार कोटी आम्ही पाहिले नाही आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो आता ही आपवा पसरवत आहेत पण मी आपल्याला सांगतो कोणी माईकाला आला तरी माझी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही उलट मी हेही सांगतो पत्रकार मला कधी विचारतात तुम्ही तर घोषणा एकवीसशे रुपयाची केली केली आहे हो केली आहे आणि योग्य वेळी ती घोषणाही आम्ही पूर्ण करणार आम्ही बोलणारे आम्ही खोटं आश्वासन देणारे नाही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाहीच नाही आमच्याकडे का आम्ही देणारे आहोत ते तर मग सगळे सांगता आमच्याकडे काही नाही आमच्याकडे काही नाही अरे आमच्याकडे काय तुमच्याकडे होतं तेव्हाही नाही दिलं तुम्ही आणि म्हणून द्यायला दानत लागते ती दानत दाखवली आम्ही महायुतीने आज देवेंद्रजी पुढं वर्षभर त्यांचं काम बघा आज दावसमध्ये इथे उद्धव उदय सामान इकडे आहेत दावोसला गेले मुख्यमंत्री आणि ते मी गेलो मला वाटतं चार वेळा गेले का हो तुम्ही चार वेळा दावसला जाणारा उद्योग मंत्री पहिलाच आहे माझ्या वेळेस पण होते आम्ही त्यावेळेस वेळेस केले केले करारनामे केले ते अंमलात आणले नुसते कागदावर नाही राहिले आता देखील तीस लाख कोटीचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उदय सामंत यांच्या काळातले तीस लाख कोटी रुपये करार झाले महाराष्ट्राला लोक पसंत करत आहेत महाराष्ट्रात इन्फ्रास्ट्रक्चर आहे महाराष्ट्रात कनेक्टिव्हिटी आहे महाराष्ट्रामध्ये स्किल मॅन आहे महाराष्ट्रात पोषक वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये लोक येत आहे सिंगल विंडो क्लिअरन्स मध्ये त्यांना आपण मोठ्या सवलती देतोय आणि म्हणून उद्योग क्षेत्रामध्ये देखील उद्योग मंत्री तुम्हाला मी सांगू इच्छितो तुम्ही काय ते स्किल सेंटर काढणार इकडे एवढ्यावर भागणार नाही या आमच्या सिंधुदुर्गातल्या तरुणाला मुंबई ठाण्यात नोकरीसाठी जायला लागू नये अशा प्रकारचे उद्योग इथं सुरू करा या ठिकाणी जे जे काही करायचं ते करा पर्यटनाला वाव आहे इथं निसर्ग सौंदर्य आहे पर्यटनाला चालना देण्यासाठी देखील आपण या ठिकाणी काम करू पालकमंत्री स्वतः आता परवाच्या कालच्या बजेटमध्ये देखील मत्स्य उद्योग आणि बंदरसाठी आणि काजू अंबा आणि याच्यासाठी दिलं ना नारळ केंद्राच्या बजेटमध्ये देखील प्रधानमंत्री मोदयांनी कोकणाचा विचार केला बघा प्रधानमंत्री विचार करू शकतात तर आम्ही समजून गेलं पाहिजे की राज्याने देखील या कोकणावर बारीक लक्ष ठेवून विकास केला पाहिजे आणि सिंधुदुर्ग जे आहे हे सिंधुदुर्ग जिल्हा छोटा पण एक निसर्ग वरदान लाभलेला आहे आणि म्हणून या सिंधुदुर्गाला काही कमी पडणार नाही याची खात्री मी तुम्हाला द्यायला आलेलो आहे या ठिकाणी तरुणाच्या हाताला काम मिळालं पाहिजे या लाडक्या बहिणी ज्या आहेत फक्त दीड हजार रुपये थांबता कामाने त्यांनी त्यांचा त्यांच्या स्वतःच्या पायावर त्यांना उभा करायचं आहे त्यांनी छोटे मोठे व्यवसाय केले पाहिजे व्यवसाय केंद्र आपण या ठिकाणी सुरू करू त्या ते ठिकाणी त्यांचा माल विकत घेतला पाहिजे त्याचं ब्रँडिंग झालं पाहिजे मार्केटिंग झालं पाहिजे हे देखील आपण करू अरे दीड हजार रुपये ची माहिती आम्ही घेतली काही लोक म्हणतात दीड हजार रुपये दिले म्हणून अर्थसंकल्पावर भार आला अरे कोणाचे पैसे अरे याच लोकांचे पैसे आहेत तेच आम्ही पैसे त्यांना देऊन त्यांना त्यांच्या कुटुंबाला आधार देण्याचा प्रयत्न आहे आज कितीतरी सक्सेस स्टोरी बघा कितीतरी माझ्या लाडक्या बहिणीने प्रपंचाला हातभार लावलाय आपल्या मुलाबाळांचं शिक्षण केलंय आम्ही दीड लाखाचा विमा मी मुख्यमंत्री असताना पाच लाख रुपये केला महात्मा ज्योतिबा फुले योजना अनेक योजना केल्या लाडक्या के बहिणींसाठी आम्ही केल्या माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित केलं त्याच्यामध्ये तीन कोटी महिलांची तपासणी झाली आणि म्हणून या माझ्या लाडक्या के बहिणींना केंद्र सरकार मोदी साहेब देखील आत्मनिर्भर आणि आत्मसन्मान मिळवून देण्याचा प्रयत्न करतात राज्य सरकार कुठेही कमी पडणार नाही मागे राहणार नाही माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं हे देखील आमचं स्वप्न आहे हा देखील आमचा निश्चय आहे खऱ्या अर्थाने एक महिला जी आहे आपली कुटुंबाचं सगळं भार तिच्यावर असतो आणि म्हणून काय विरोधक तुम्ही देणार तर नाही काय देतही नाही दिलंही नाही आम्ही दिल्यावर त्याच्यावर आता निवडणूक निवर्नुक। ज्या निवडणुकामध्ये होत्या निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं तुम्ही या लाडक्या बहिणींचा इन्स्टॉलमेंट आता थांबवा अरे म्हणजे विरोधकांची वृत्ती काय आणि म्हणून लाडक्या बहिणी माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी विधानसभेत चमत्कार दाखवलाय दोनशे बत्तीस आमदार आताच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या कधीच आले नव्हते महायुतीचे दोनशे बत्तीस आमदार आणण्याचा चमत्कार माझ्या लाडक्या बहीण भावानी शेतकऱ्यांनी केलेला आहे आणि म्हणून आम्ही ते कधी विसरणार नाही कधी विसरणार नाही आणि म्हणून हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक हे गावाचा विकास करणारी असते गावाला न्याय देणारी असते गावागावामध्ये विकासाची गंगा आणणारी असते आणि म्हणून या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये कमी पैसे पडणार नाहीत हा शब्दही मी देतो मी एकनाथ शिंदे एकदा बोललो की बोललो दिलेला शब्द पाळतो आणि म्हणूनच या एकनाथ शिंदेच्या पाठीशी दोन हजार बावीस ला पन्नास आमदार एक सर्वसामान्य कार्यकर्तेच्या मागे उभे राहिले पन्नास आमदार छोटी गोष्ट नाही आहे आणि त्यावेळेस मग या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातलं सरकार आम्ही आणलं अन्यथा हे सर राज्य वीस वर्ष मागं गेला असतं आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की या ठिकाणी कुठलाही विकासाला पैसे कमी पडणार नाही निलेश काही चिंता करू नका तीन मंत्री आहेत एक दोन तीन माझी थोडी जास्ती चालते त्यांच्यापेक्षा मुख्यमंत्र्यांना सांगून जिथे जिथे आम्ही चर्चा करून या ठिकाणी जे जे काय आवश्यक का आहे या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मूलभूत सोयी सुविधा देण्यासाठी रस्त्यासाठी पाण्यासाठी पर्यटनासाठी रोजगारासाठी लाडक्या बहिणींचे हात मजबूत करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी जे जे काही करणं आवश्यक आहे ते केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हा शब्द मी आपल्याला देऊ इच्छितो फक्त तुम्ही येणाऱ्या सात तारखेला जसं नितेशने मगाशी सांगितलं पालकमंत्री महोदयांनी शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी आपली महायुती आहे जे अधिकृत उमेदवार आहेत त्या अधिकृत उमेदवारांच्याच मागे उभं राहायचं जे बंडखोर आहेत किंवा आणखी कोणी आहेत मी तुमचाच आहे मला यांनीच उभा केलाय बिलकुल साफ झूट आणि म्हणून मी नितेशना पण फोन केला होता आणि ताबडतोब त्यांनी मला सांगितलं कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार जे आहेत तेच निवडून येतील त्यांनाच आम्ही निवडून आणू दुसरा कोणी येणार नाही मला समाधान वाटलं आणि आज केसरकरांनी त्याचा उल्लेखही केला की ही महायुती जर आपण मनापासून जेव्हा एकत्र येऊन करतो तेव्हा एकत्र येऊन या सर्व उमेदवारांना निवडून आणण्याची जबाबदारी देखील आपण घेतो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की या कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या सात तारखेला आणि निलेश राणे म्हणाले बरोबर आहे निलेश राणे यांनी सांगितलं निलेशनी एका मगाची उदय सामंत म्हणाले सभा एवढी तमाम मोठी सभा तात्काळ चोवीस तासामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो आणि आमदार निलेश राणे यांचं अभिनंदन करतो कार्यकर्ता कसा असावा आमदार कसा असावा ता निलेश राणेचं नाव घ्यावं लागेल आणि हे सिंधुदुर्ग जिल्हा परिषद महाराष्ट्रामध्ये एक आदर्श जिल्हा परिषद कशी होईल राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली याची वाटचाल जी आहे ही वाटचाल निष्कलंक राहील या जिल्हा परिषदेला पैसे कमी पडणार नाही निधी कमी पडणार नाही हे वचन हा एकनाथ शिंदे आपल्याला देतोय आणि म्हणून माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की येत्या सात तारखेला जे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत राष्ट्रवादी अजितदादांचे अधिकृत उमेदवार आहेत त्यांनाच आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि म्हणून जिथं धनुष्यबान असेल धनुष्यबान तिथं कमळ आहे कमळ जिथे घड्याळ आहे घड्याळ पण आहे ना तिथे तीन निशाणी आपण लक्षात ठेवा आणि त्यामध्ये जस नितेश राणे म्हणाले की अधिकृत उमेदवार हा आपण लक्षात ठेवा कारण शेवटी वाकडा तिकडा माणूस येऊन फायदा काय ज्या जिथे राज्यामध्ये केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि या ठिकाणी विकासाला देखील आपल्याला महायुतीचंच सरकार आणावं लागेल आणि तर आपल्या खऱ्या अर्थाने या भागाचा विकास होईल विकासाची गंगा येईल या ठिकाणी ही निवडणूक जी आहे फक्त कुणाला तरी मतदान करण्यापुरती नाही तर सिंधुदुर्गाचा भविष्याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे उद्याच्या आपल्या मुलाबाळांचा भविष्याचा फैसला करणारी निवडणूक आहे आणि म्हणून मी सांगतो महायुतीला मत म्हणजे विकासाला मत महायुतीला मत म्हणजे केलेल्या कामाला मत एवढीच आपल्याला विनंती करतो सात तारखेला शंभर टक्के रिझल्ट आपल्याकडून मिळेल अशी खात्री बाळगतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सन्माननीय साहेब या ठिकाणी आपल्या उपस्थितीमध्ये काही पक्षप्रवेश होणार आहेत मी आपल्याला विनंती करेन या सर्वांना आपल्या शिवसेना पक्षामध्ये